धरणगावात अखंड नामजप यज्ञ सप्ताह उत्साहात संपन्न. 264 सेवेकरींचा गुरुचरित्र पारायणात सहभाग. धरणगाव येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे दिनांक 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर या सप्ताह कालावधीत datt jayanti निमित्त अखंड नामजप यज्ञ प्रहरे गुरुचरित्र पारायण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताह काळात आध्यात्मिक व समाज प्रबोधनपर विविध विषयांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलंय. सण, वार, व्रतवैकल्य यांची प्रात्यक्षिक मांडणी दाखवून प्रबोधन करण्यात आलंय. यात सेंद्रिय शेती, वास्तुशास्त्र, आहार, आरोग्य, बालसंस्कार, मानवी जीवनात येणाऱ्या समस्या या संदर्भात तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलंय. या सप्ताह काळात 264 सेवेकऱ्यांनी श्री गुरुचरित्र पारायणात सहभाग घेतला. या सप्ताह काळात 21,68,047 श्री स्वामी समर्थ मंत्र जप, 3025 श्री रामरक्षापाठ, 6392 श्री हनुमान चालीसा तसेच श्री स्वामी चरित्र पाठ, श्री दुर्गा सप्तशती पाठ, मल्हारी सप्तशती तसेच विविध देवतांचे यज्ञयाग संपन्न झालेत. सप्ताह कालखंडात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी आरती करण्यात आली. या कालावधीत तालुक्यातील हजारो भाविक सेवेकरांनी उपस्थिती नोंदवली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री स्वामी समर्थ केंद्रातील सर्व सेवेकरी परिवारांनी सहकार्य केलंय.
shri swami samarth. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. रत्नाची आरास साज मखमली, रत्नाची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली. झुळूक कोवळी चंदना सारखी, झुळूक कोवळी चंदना सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
देवाकडे जायचं असेल तर देवाची इच्छा असेल तरच दर्शन मिळते. मला आठवतं की एक वेळेस मी नेहमी गडावर जातो. एक वेळेस मी ठरवलं की आपण गडावर जाऊ आणि गडाचे देवीचे दर्शन हे 10 वाजेपर्यंत होत असते.
चैत्राच्या वेळेस आणि नवरात्राच्या वेळेस 24 तास दर्शन होत असतं, पण इतर वेळेस जर आपण गेलात तर 10 वाजेपर्यंतच दर्शन मिळतं. मी एक दिवशी बरोबर रात्री 9:30ला पोहोचलो, म्हणलं 15 मिनिटात बरोबर गडावर पोहोचू. वरती चढत असताना थोडा पाऊस चालू होता, तिकडनं महाराज उतरत होते. त्यांना म्हणलं मला दर्शन तर मिळेल ना, अजून तर काही गडाचा दरवाजा बंद नाही झालेला. त्यामुळे तुम्ही जाऊ नाही शकत, दरड कोसळली आहे. त्यामुळे मला दर्शन न घेता पुन्हा वापस यावं लागलं. आणि 6-7 महिन्यानंतर पुन्हा मी एक वेळेस असा विचार केला, रात्रीचे 11:30 वाजले होते, दर्शन घ्यायचंच आहे, बाहेरून तर मिळेल. वरती ज्यावेळेस मी गडावर चढलो, योगायोगाने मंदिराची सफाई सुरू होती म्हणून दरवाजे उघडे होते. म्हणजे ज्यावेळेस देवाला वाटते की तुला दर्शन द्यायचं आहे, त्यावेळेसच देव आपल्याला दर्शन देत असतो. आणि आज या केंद्रामध्ये आल्यानंतर नेहमीप्रमाणे प्रसन्न वातावरण आपलं आहे. आणि सगळ्यात आनंदाची बाब ही आहे की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या या कार्यक्रमाला जास्त प्रमाणामध्ये असते. आज आमचे पाटील साहेब आणि मकवाने साहेबांची आम्हाला नेहमी आठवण होत असते, कारण की ते नेहमी इथली सेवा करत असतात आणि देवानी महाराजांनी त्यांना आज त्यांची तब्येत चांगली केलेली आहे. आणि मी देवाला हीच प्रार्थना करेल की ते लवकरात लवकर आपल्या केंद्रामध्ये दाखल होईल. मला आठवतं मागच्या वर्षी त्यांनीच सांगितलं होतं की इथं अशा पद्धतीची सुविधा झाली पाहिजे होते. आमचे पाटील साहेब होते, ते पण अटॅकने एक्सपायर झाले. दोघांनी आम्हाला मागणी केली होती आणि आम्ही ही सेवा करू शकलो, लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करू शकलो. आपल्याला मागे गटारीचा प्रॉब्लेम होता, जवळपास 50 लाखच्या वरती रुपये आपण देऊन ते काम करण्याचा प्रयत्न केला. मी काय केलं म्हणून उपकार केला नाही, पण जिथं समर्थांचा आदेश येतो किंवा आपल्यासारखे सेवेकरी जेव्हा आमच्याकडे मागणी करतात, आता पाळधीला मागणी आली होती तर मी 40 लाख रुपये डायरेक्ट आमदार फंडातून देऊन टाकले आणि तिथे एक चांगलं केंद्र आम्ही बांधलं. आपण धारला गेला असाल तर धारलाही मागणी आली होती, तिथेही आम्ही केंद्र बांधण्याचा प्रयत्न केला. जिथे जिथे आमच्याकडे मागणी येते एक धर्म कार्य म्हणून हे करण्याचं काम आम्ही करत असतो. आणि आजच्या या पवित्र दिवशी आपण मला इथे बोलवलं आणि समर्थांच्या या मंदिरामध्ये मला शाल दिली, त्यामुळे कोणाचीच थंडी वाजणार नाही अशी खात्री माझ्या मनामध्ये झालेली आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या चरणी पुन्हा मी प्रणाम करून देवाला हीच प्रार्थना करतो की आमच्या मकवाने साहेबांना लवकरात लवकर बरं करावं. जय स्वामी समर्थ.
धन्यवाद भाऊ. असंच जोमाने स्वामींच्या कार्य, स्वामी नक्की तुमच्या पाठीशी असो, श्री स्वामी चरणी प्रार्थना करतो.
Loknayak news.